सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील विहिरीत आढळल्या या अवस्थेतील मोटारसायकली. आरग तालुका मिरज येथील नरवाड रस्त्यालगत असणाऱ्या जिनेंद्र वडगावे, अरुण हुक्किरे, माणिक वडगावे, राजू वडगावे इत्यादी शेतकऱ्यांची सामायिक असणाऱ्या विहिरीत आढळल्या मोटरसायकली. होंडा डिस्कवर हंक अशा एम एच नऊ बी एस ब्याण्णव अडतीस, के ए तेवीस व्ही तीनशे बावीस आणि एम एच नऊ बाय अठ्ठ्याऐंशी अठरा तब्बल तीन बेवारस अवस्थेत मोटारसायकल पाणी चालू करायला गेल्यानंतर येथील संबंधित शेतकऱ्यांना आढळून आल्या. सध्या विहिरीतील पाण्याची निचरा होत असल्याने ह्या मोटरसायकल नजरेस आढळल्याने त्वरित संबंधित शेतकऱ्याने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याला कळवले. पोलीस सक्षम तिन्ही मोटरसायकल विहिरीबाहेर काढण्यात आल्या. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.
ओके. अ, इथं सकाळी नितीन तांदळवाड यांचा फोन आला मला, असं असं नरवाड रस्त्याच्या विहिरीमध्ये दोन मो तीन मोटरसायकली पडलेल्या आहेत. त्यामुळे मी इकडे बघायला आल्यावर मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी इथं आले आणि सर गाडी बघून सगळी शेतकऱ्यांनी मिळून ते गाड्या वर काढल्या.
आमच्या तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.